म्हणलं तर की pandharpur मध्ये मराठा उमेदवार मिळाला नसल्यामुळं कुठंतरी फटका बसू शकतो असं यांचं मत आहे.
नाचता येईना अंगण वाकडं अशी परिस्थिती समोरच्याची झालेली आहे.
हा.
आणि आता अशी परिस्थिती होत असताना त्यांना बोलायचा काहीच विषय नाही. आता मी पाठीमागेही म्हणत होतो की मागची पोटनिवडणुकी झाली ती लोकसभेला प पदार्पण झालं, लोकसभा झाली, कुठल्या पक्षाकडून पैसे घेतले, त्याच्यानंतर आले विधानसभेला, विधानसभेला वेगवेगळ्या पक्षाकडून वेगवेगळ्या ऑफर घेतल्या, परत वेगळं तिकीट आता घेत असताना आता या नगरपालिकेच्या म्हणजे आमदारकी तुम्हालाच पाहिजे, नगरसेवकी तुम्हालाच पाहिजे, हे काय लावलंय काय? आता हे कुठेतरी तुम्ही थांबवलं पाहिजे. आणि आपल्या मार्फत की आज मी त्यांनाही नम्र आव्हान करतो, उगाच बोलाची कडी बोलाचा भात असं करू नका. तुम्ही विनाकारण आमच्या उमेदवाराला सुद्धा शिवतीर्थावर या, आम्ही ब्लू प्रिंट करतो, हे सगळं खरं आहे. अहो आजपर्यंत गेल्या कित्येक वर्षापासून तुमच्या घरात ही सत्ता होती, तुम्ही एवढं सांगा की या pandharpur मंगळवेढा मतदारसंघामध्ये किती निधी आणला आणि काय काय कामं केली हे तुम्ही सांगा. आम्ही जेवढा निधी या pandharpur शहरामध्ये आलेला आहे तेवढ्या तुमच्या अख्ख्या कारकिर्दीमध्ये मतदारसंघामध्ये जरी असला तर त्या ठिकाणी आम्ही ते मान्य करू.
दादा.